आम्ही आज आमचं परम भाग्य समजू की जळगावच्या या पत्रकार भवनमध्ये आमच्या कोळी समाजाच्या सामूहिक विवाह सोहळ्यानिमित्तची पत्रकार परिषद या ठिकाणी होते. कार्य सभा बैठक कुठलीही असेल तर त्या ठिकाणी महत्त्वाची जबाबदारी असते की त्या बैठकीचं अध्यक्षस्थान नियुक्त करणं. आजच्या या पत्रकार परिषदेच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आपण सर्वानुमते आपल्या जळगाव पुण्यनगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय आबासाहेब श्री चतुर्भुजजी सोनवणे यांना आपण सर्वानुमते आजच्या बैठकीचं अध्यक्षस्थान देऊया. आबासाहेबांनी ते अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी आबासाहेबांना विनंती करतो. धन्यवाद आबासाहेब. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी आपल्या ग्रामगीतेमध्ये सामूहिक विवाह सोहळ्यानिमित्त खूप अशी माहिती सांगितलेली आहे आणि आज ती समाजाची गरज झालेली आहे. प्रत्येक समाजामध्ये वधूवर सूचक मेळाव्यासह सामूहिक विवाह सोहळ्यांचं आयोजनही होत आहे, जेणेकरून त्या समाजाचा, त्या परिवाराचा खूप मोठा पैसा वाचेल या उद्देशाने आमच्या जळगावमधील आदिवासी कोळी समाज बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून मागच्या वर्षी सुद्धा सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी झालेलं होतं. चौदा जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा त्यावेळेला संपन्न झालेला होता आणि त्यावेळेला खूप मोठा असा प्रतिसाद समाजाकडून मिळाल्यामुळे या मंडळाने ठरवलं की आपण या वर्षीही या जळगाव पुण्यनगरीमध्ये कोळी समाजाचा सामूहिक विवाह सोहळा करायचा आणि त्या निमित्ताने त्यांची वाटचाल ही सुरू झालेली आहे. आणि आज आपण पत्रकार परिषदेच्या माध्यमातून समाजापर्यंत हा विषय कसा पोहोचवता येईल यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत. मी सुरुवातीला या आदिवासी कोळी समाज बहुउद्देशीय संस्थेच्या संचालक मंडळाची मी ओळख करून देतो. या ठिकाणी काही मंडळी यायची बाकी आहेत, तरीही मी या मंडळाची नावं घेतो. या मंडळाचे अध्यक्ष आहेत श्री भरतभाऊ सपकाळे, नगरसेवक आहेत. तदनंतर सचिव आहेत श्री रोहन भाऊ सोनवणे, संघटक आहेत श्री अनिल भाऊ कोळी, उपकार्याध्यक्ष आहेत श्री भिकनदादा नन्नवरे, सदस्य आहेत रवींद्र भाऊ कोळी. या मंडळाचे कार्याध्यक्ष तरुण युवा श्री अक्षय भाऊ सोनवणे, सहसचिव आहेत आनंद भाऊ सपकाळे, सल्लागार म्हणून आहेत रामचंद्र भाऊ तायडे. या मंडळाचे उपाध्यक्ष माननीय श्री गोकुळदादा सूर्यवंशी, खजिनदार म्हणून जितेंद्र आबा सोनवणे, प्रसिद्धी प्रमुख म्हणून श्री रवींद्र भाऊ पाटील, सदस्य गणेश भाऊ बावीसकर, उपप्रसिद्धी प्रमुख आहेत संजय भाऊ बावीसकर, सदस्य समाधान भाऊ नन्नवरे, सदस्य शिवाजी भाऊ सूर्यवंशी, सदस्य श्री नारायण भाऊ सपकाळे, सदस्य श्री शैलेंद्र भाऊ सपकाळे, सदस्य श्री सागर भाऊ सोनवणे असं हे एकवीस लोकांचं कार्यकारी मंडळ या सामूहिक विवाह सोहळ्यासाठी सज्ज झालेलं आहे. आणि सुरुवातीपासूनच शेवटपर्यंतचं कार्य आदरणीय आबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या देखरेखीखाली आज सामूहिक विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्वसामान्य लोकांकडे पैसा नसतो, पैसा नसल्यामुळे ते मुला मुलींचं लग्नही करू शकत नाहीत. आम्ही ज्यावेळेला समाजात फिरलो, जिल्ह्याभरातील ज्या ज्या गावांमध्ये समाज मोठ्या संख्येने राहतोय त्या ठिकाणी हे मंडळ जाऊन येत आहे, प्रचार पत्रिका देत आहे आणि समाजाला मिटिंगा घेऊन सांगतंय की आपल्याला ही गरज झालेली आहे आणि आपल्या मुला मुलींचं लग्न या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये तुम्ही करायचं आहे. आम्हाला जिल्ह्याभरातून खूप मोठा प्रतिसाद यावर्षी मिळतोय. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी Khandesh mall centre, Big Bazaar, Nehru Chowk, station road, Jalgaon या ठिकाणी हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. आतापर्यंत बरीचशी जोडपी आबासाहेब आपल्याकडे नोंदणी झालेली आहे आणि बऱ्याच लोकांचे फोनही येत आहेत की आम्ही संबंध जोडवतो, काहींचे संबंध जमतायत, त्या परिवार दोन्ही परिवारां परिवारांचं कम्युनिकेशन होत आहे आणि त्या पद्धतीने ते आपल्याकडे नाव नोंदणी करणार करतायत. या वर्षीचा संकल्प एकावन्न जोडप्यांचा जरी असेल तरी जास्तीत जास्त जेवढी जोडपी जमतील त्यासाठीचा हा विवाह सोहळा आपला या ठिकाणी संपन्न होईल. मला सांगायला असा आनंद होईल, मागच्या वर्षी या मंडळाच्या माध्यमातून सोन्याचा दागिना असेल तर पायाच्या बूट चप्पलपर्यंत, तदनंतर वर वधूचे जे कपडे असतील, संसार उपयोगी ज्या वस्तू असतील आणि शासकीय माध्यमातून वीस हजार रुपयाचं अनुदान या जोडप्यांना दिलं जातं. प्रथमतः मी म्हणेल की या एकवीस कार्यकारी संचालक मंडळाच्या माध्यमातून सुरुवात सुरुवातीला प्रत्येकी स्वखर्चाने ही मंडळी या कामाला लागत असते, स्वतःचा मोठा हिस्सा या कार्यामध्ये ते लावत असतात आणि तदनंतर जसं जसं कार्य जवळ येतं त्यावेळेला जे सत्पात्री दानवीर असतात, दानशूर असतात, मोठे व्यक्ती असतात, त्या माध्यमातून या मंडळाला एक आर्थिक सहभाग हा दिला जातो, घेतला जातो आणि त्या माध्यमातून हे कार्य खूप चांगल्या पद्धतीने असं होत असतं. सामूहिक विवाह सोहळा म्हटला की बऱ्याच जणांच्या मनात असं येतं की कसं तरी असेल आणि आपण तिथं काय जायचं, पण मला असं वाटतं मागच्या वर्षाचा जो सामूहिक सोहळा या ठिकाणी झाला तर नक्कीच तो ऐतिहासिक अशा स्वरूपाचा होता. दादासाहेब, खूप मोठी मिरवणूक बैलगाडीवर, खूप सुशोभित अशा बैलगाड्या केलेल्या होत्या, त्याच्यावर मिरवणूक काढण्यात आलेली होती.
साधारणतः दहा हजार लोकांपेक्षाही जास्तची पंगत त्या ठिकाणी होती. मंडप, stage, gate, sound system, D J जे जे असतील, जे आपण आपल्या घरी आपल्या मुलामुलींचे लग्न करत असतो हौसेने, त्या पद्धतीचं कार्य या मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं. आणि खूप जिल्ह्याभरातून, राज्यभरातून आमच्या कोळी समाजाचे सर्व जे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, आजी माजी नेते असतील ते येतात. जिल्ह्याभरातील सगळे आमदार, खासदार, मंत्री, आजी माजी पदाधिकारी यांचीही मोठी उपस्थिती या कार्यक्रमाला लाभत असते. याही वेळेला आपल्या मंडळाच्या माध्यमातून या सर्व अधिकारी, पदाधिकारी मंडळांना आम्ही बोलवण्याचा मानस या ठिकाणी करणार आहोत. लग्नाच्या पंक्तीमध्ये बऱ्याच ठिकाणी असं होतं की सामूहिक विवाह सोहळा असेल आणि कसं तरी हे वाढवून देतील आणि टाइमपास करतील असा विषय नसतो. मंडळाच्या माध्यमातून मागच्या वर्षी सर्व प्रकारची पक्वान्न असं त्या पंक्तीमध्ये वाढण्यात आलेली होती आणि खूप लोकांनी त्या सुरुची भोजनाचा त्यावेळेला आस्वाद घेतलेला होता. जोडप्यांच्या नातेवाईकांसह समाजातली आणि इतर समाजातली जी काही ज ओळखीची आणि जवळची लोक असतात, जास्तीत जास्त संख्येने त्या लोकांना हे बोलवण्याचा या मंडळाचा मानस असतो. म्हणून तो सोहळा बहुधा एक आदिवासी मंडळाचा जरी असेल तरी तो राजेशाही पद्धतीने त्या थाटामध्ये त्या ठिकाणी हा विवाह सोहळा संपन्न कराय होत असतो. आणि त्यासाठी हे मंडळ दिवस रात्र सोबत आबासाहेब असतात. मागच्या वेळेला मी प्रत्यक्ष बघितलं तर खूप मेहनत त्या ठिकाणी घेतली जाते. एक लग्न कार्य करत असताना आपल्याला नक्कीच दोन चार महिन्यापासून ती तयारी करावी लागते आणि पाच पन्नास जोडप्यांचा विवाह म्हटला तर नक्कीच त्या मंडळाला दमछाक होणार, कारण प्रत्येकाची कागदपत्र तपासणे, त्यांचे शिफारसपत्र, त्याला काय नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आपण ते लिहून घेणं, ज्या काही बारीक बारीक सारीक गोष्टी असतात त्या पद्धतीने त्या सगळ्या मंडळाच्या माध्यमातून करण्यात येतात. आणि खूप मोठी एक लग्नपत्रिका असते, फोर कलर जॉब तिला आपण म्हणूया, आणि त्या पत्रिकाही त्या समाजामध्ये आणि इतर आमंत्रितांना त्या दिल्या जातात. खूप मोठा सोहळा या जळगाव नगरीमध्ये आपल्याला पुढच्या या काळामध्ये बघायला मिळेल असं यावेळी मी नमूद करू इच्छितो. या व्यतिरिक्त आपल्याला ज्या काही शंका कुशंका असेल किंवा काही आपलं म्हणणं असेल किंवा काही अपेक्षित असेल तर नक्कीच आपण आमच्या मंडळाला आपल्या माध्यमातून विचारू शकतात.
तर आतापर्यंत किती नोंदी झाल्या?
आतापर्यंत लग्नासाठी किती लग्न झाले तुझं?
आतापर्यंत साधारणतः तेरा चौदा जोडप्यांची नोंदणी झालेली आहे आणि पाच सात जोडपे अजून वेटिंगला आहेत. ते समन्वय दोन्ही परिवारातला समन्वय ते साधतील आणि मग आम्हाला फोन करतात. तर बहुधा अजून दोन महिन्याचा काळ आहे. अठ्ठावीस एप्रिल म्हटलं तरी मार्च एप्रिल अजून दीड महिन्याचा कालावधी जरी आपण म्हटला तरी नक्कीच आमची शेवटची तारीख असेल हा वीस अठ्ठा वीस वीस
वीस मार्च आहे. वीस मार्च.
नोंदणीची शेवटची तारीख.
शेवटची तारीख असेल वीस मार्च ही जोडप्यांची नोंदणीची तारीख असेल. यत्किंचित जर समजा ऐन वेळेला एक दोन जोडपं मिळत असेल तर आम्ही नक्कीच दोन चार दिवस मागे पुढे असं ते करू. तर नक्कीच, कारण एक महिन्याचा कालावधी तो पुढील कामासाठी आम्हाला लागणार असतो.